तिन्ही उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो. नुकत्याच काल झालेल्या कुकुडवाड जिल्हा परिषद गटाच्या निकालाच्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद घेत आहे. खऱ्या अर्थाने गेल्या सोळा दिवसामध्ये कुकुडवाड गटामध्ये मी भाजपच्या चिन्हावरती आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली. निवडणूक म्हटलं की हार जीत ही असतेच, त्या पद्धतीनं माझा पराभव झाला आणि तो मी स्वीकारला. परंतु मी खास करून कुकुडवाड गटातील सर्व मतदारांना मनापासून आभार व्यक्त करतो की मला सोळा दिवसामध्ये तेरा हजार नऊशे एकोणीस मतदान करून माझ्यावरती विश्वास ठेवला, त्याबद्दल मी सर्व मतदारांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसं पाहिलं तर मी नौका उमेदवार त्या ठिकाणी होतो. खऱ्या अर्थाने मी आजपर्यंत माझ्या इतिहासामध्ये ज्या आत्तापर्यंत ज्या निवडणुका लढल्या त्या मी कधीच हरलेलो नाही. मी ग्रामपंचायतीत सरपंच झालो, सोसायटीचा चेअरमन झालो, मार्केट कमिटीचं सदस्य झालो, मार्केट कमिटीचा सभापती झालो, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य झालो, D P D C member झालो, त्याच्यानंतर मी सिद्धनाथ पतसंस्थेचे इलेक्शनमध्ये संचालक झालो आणि आता मी चेअरमन झालो. परंतु हे इलेक्शन मला कमी कालावधी राहिल्यामुळं थोड्या का फरकाने मी हारलो. खऱ्या अर्थाने आदरणीय भाऊंच्यावरती या गटातील लोकांनी खूप प्रेम केलं आणि भाऊंनी त्या विश्वासास पात्र राहतील ह्या ह्याच्यावरती मला उमेदवारी दिली. स्थानिक लोकांची मागणी होती, परंतु पुढची व्यक्ती त्या ताकदीची होती, त्यांनाही मला आज काय बोलायचं नाही, मी त्यावरती राहील. त्यामुळं मी कुकुडवाड गटामध्ये सक्रिय राहीन, लोकांची सेवा करेन, प्रत्येक लोकांच्या अडीअडचणीमध्ये राहीन, एवढीच या निमित्ताने मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. खऱ्या अर्थाने वरकुटे गटात तसं म्हटलं तर स्वतः उमेदवार जे आहेत ना अनिल भाऊ देसाई, ते स्वतःच्या गावात मायनस आहेत. दुसरे उमेदवार आमच्या विक्रम शिंगाडे आहेत, त्यांच्याही गावात मी प्लसमध्ये आहे. जवळजवळ बनगरवाडीमध्ये मी ब्याण्णव मतांनी प्लस आहे, वरकुट्यात मी अठ्ठावीस मतांनी प्लस आहे. पण माझ्या खालचा आनंदराव खरात पंचायत समितीचे उमेदवार आहेत, ते जवळजवळ वरकुट्यात पाचशे सत्तर मतांनी लीडवर आहेत. शेवटी लोकांनी आम्हाला स्वीकारलं, पण काही गोष्टीत आमच्यात काही गोष्टीत लोकांनी आम्हाला नाकारलं, त्याच्यावरती आम्ही नक्की अभ्यास करू. आम्ही कोणावरती नाराज नाही. पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनापासून पण मनाने माझं काम केलं, त्याबद्दल मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.